राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेची जुनी पेन्शन योजना व इतर प्रलंबित मागण्यांसंदर्भात बैठक. याबाबत वृत्त असे की आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरातील कल्याण भवन या ठिकाणी दुपारी चार वाजता राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेची जुनी पेन्शन योजना व इतर प्रलंबित असलेल्या अडचणी संदर्भात या ठिकाणी मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यात आली. तर जुनी पेन्शन योजना ही लवकरात लवकर लागू करावी अशी मागणी या बैठकीतून करण्यात आली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तीन महिने अवधी लागणार असल्याचे सांगितल्याने या ठिकाणी पदाधिकाऱ्यांचे वतीने नाराजी व्यक्त करण्यात आली व येत्या एक महिन्याच्या आत सदर जुनी पेन्शन योजना ही लागू करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. तर या बैठकीप्रसंगी या ठिकाणी सदर ही बैठक धुळे शहरातल्या कल्याण भवन या ठिकाणी घेण्यात आली. तर बैठकीचे आयोजन राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी, नेते येसू तायडे, डॉक्टर संजय पाटील, पोद्दार रावसाहेब आदी पदाधिकाऱ्यांनी या बैठकीचे आयोजन केले होते. तर या बैठकीत सरकारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वयक समिती महाराष्ट्र निमंत्रक विश्वास काटकर, प्रदेशाध्यक्ष अशोक दगडे, प्रदेशाध्यक्ष उमेशचंद्र चिलबुले, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य, तसेच महिला पदाधिकारी प्रतिभा गोडके आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक घेण्यात आली. तर यावेळेस मोठ्या संख्येने राज्य सरकारी कर्मचारी या बैठकीस उपस्थित होते. तर याबाबत अधिक माहिती राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी यांनी दिली.
चिटणीस आणि आमचे चिलबुले सर जिल्हा परिषदचे ते तिघं इथं आलेले. कर्मचाऱ्यांच्या समस्या काय आहेत, सरकारी दरबारी काय काय प्रश्न पडलेले आहेत आणि लोकांच्या भावना काय आहेत आणि प्रत्यक्षात लोकांच्या मनामध्ये आपल्याला कर्मचाऱ्यांना काय मिळणार आहे या बाबतीतलं अधिक सविस्तर माहिती देण्यासाठी धुळे जिल्ह्यावर दौऱ्यावर आलेले आहेत. तरी मी विश्वास काटकर सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा आपलं या बाबतीतली माहिती देण्यात यावी.
लक्षात घ्या, आम्ही दोन हजार तेवीस सालात दोन संप आम्ही त्या ठिकाणी केलेले होते आणि त्या संपाच्या पार्श्वभूमीवरती जी शासनाने आमच्याशी चर्चा केली, विशेषतः मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी आमच्याशी चर्चा केली, ती निर्णायक ठरली.
तिकडचं कोपरा.
आणि आमची जी मुख्य मागणी होती की जुनी पेन्शन सर्वांना मिळाली पाहिजे, त्या संबंधात शासनाने जुनी जुन्या पेन्शनप्रमाणे सामान अशा स्वरूपाचं ठाम आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी देण्यात आलं. एवढंच नाही तर या संबंधात एक जी शेवटची डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी असेंब्ली झाली त्या असेंब्लीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी खुद्द मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे एक घोषणा केली की सर्व राज्यातल्या सर्व कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना संबंधामध्ये जी जुनी पेन्शनची त्या ठिकाणी जे स्वरूप होतं ते त्या ठिकाणी कायम ठेवलं जाईल. ते म्हणजे असं की एखाद्या कर्मचाऱ्याच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्ती वेतन शेवटचं जे असेल त्याच्या पन्नास टक्के त्या ठिकाणी त्याचं सेवानिवृत्ती वेतन होईल आणि त्यावरती त्या तत्कालीन त्यावेळेचा जो महागाई भत्ता आहे तो त्या ठिकाणी दिला जाईल. हे सर्व गोष्टी तयार येणं आवश्यक होतं, परंतु अद्याप त्या संबंधामध्ये शासन दरबारी जी ॲक्शन सुरू आहे ती कुर्मगतीची आहे. काल परवा माननीय अजित पवार उपमुख्यमंत्री यांनी या संबंधात तीन महिन्यामध्ये आम्ही आदेश काढू आणि लोकांना काय आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलं. पण तीन महिने लागायची काहीच गरज नाही, ऑलरेडी तीन महिने गेलेले आहेत. अशा पार्श्वभूमीवर पुन्हा तीन महिने यांनी मागितल्यानंतर तीन महिन्यानंतर पुन्हा आणखी विधानसभेच्या इलेक्शनची त्या ठिकाणी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या या बोलण्यावरती आमचा विश्वास नाही. त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये जुलै एंडपर्यंत या ऑर्डर्स आणि त्या ठिकाणची नोटिफिकेशन काढलीच पाहिजे, अन्यथा त्यांना तीव्र संघर्षाला सामोरं जावं लागेल, ही बाब या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो. संबंधाचं आश्वासन दिलं, त्याच्या प्रक्रिया पण सुरू झाली, पण प्रत्यक्षात अजूनही साधारणतः काहीतरी सत्तावन्न हजार लोक म्हणजे त्या ठिकाणी पोस्ट भरलेले दिसत आहेत किंवा ती प्रक्रिया सुरू आहे, पण अतिशय ती सुद्धा कुर्मगतीने आहे. विशेषतः आरोग्य विभागातली जी पदं आहेत ती त्या ठिकाणी भरण्याची गरज आहे, कारण कधी कुठला आजार केव्हा येईल कोणत्या परिस्थितीमध्ये ते सांगता येत नाही. तर त्या संबंधामध्ये सुद्धा आम्ही आग्रह धरतो आहोत. वय वर्ष साठ निवृत्तीचं असावं या संबंधात तर आम्ही आग्रह केलेलाच आहे. त्या संबंधामध्ये आम्ही सतत मांडणी करतो. आता ती सचिव पातळीवरती मान्यता मिळालेली आणि ती फाईल म्हणे मुख्यमंत्र्यांकडे त्या ठिकाणी पडलेली आहे. जे राजकीय इच्छाशक्ती असेल तर हा प्रश्न साठ वर्षाचा जो आहे त्या ठिकाणी सेवानिवृत्तीचे वय हा प्रश्न त्या ठिकाणी सुटू शकतो. त्याचबरोबर आमचे जे ग्रॅच्युइटी आहे ती केंद्राप्रमाणे द्या ही मागणी आमची पेंडिंग आहे. आमच्या ग्रॅच्युइटी कॅल्क्युलेट करताना डी ए गृहीत धरला जात नाही, तर तो महागाई भत्ता गृहीत धरून तुम्ही ग्रॅच्युइटी काढली पाहिजे हा सुद्धा आमचा आग्रह आहे. त्याशिवाय इतर ज्या काही काही जुलैच्या एंडपर्यंतच घ्यावे अशा प्रकारचा आग्रह धरणारं आम्ही पत्र त्यांना पाठवलेलं आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला लवकरच मुख्यमंत्री पातळीवरती चर्चेची वेळ मिळेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी आश्वासन आम्हाला मिळालं आहे. Let us hope की ते आम्हाला लवकरात लवकर बैठक देऊन या प्रश्नासंबंधित उहापोह आम्हाला त्यांच्यासमोर करता येईल.